कुंभ रास. कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात नवचैतन्य, बौद्धिक संधी आणि सामाजिक सशक्तीकरण ह्या तिन्ही गोष्टी मिळवून देणारा असा हा काळ आहे. गुरु, मंगळ आणि शुक्र यांचे सकारात्मक प्रभाव तुम्हाला स्पष्ट जाणवतील. विचार, संकल्पशक्ती आणि सामाजिक प्रतिष्ठा देण्यापासून हे तीनही ग्रह तुम्हाला सहाय्यभूत होतील. तांत्रिक ज्ञान, कल्पक विचार आणि नवीन प्रयोग ह्यामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक लाभाचे दरवाजे उघडतील आणि नातेसंबंधात शांततेचा सूर निर्माण होईल. मनातील जुना गोंधळ दूर होऊन नियोजनबद्ध कृतीसाठी योग्य वेळ आहे. हा आठवडा विचार आणि कृती यांच्यात संतुलन साधणारा असून तुम्हाला तुमचं वर्चस्व सिद्ध करून देणार आहे. तुमचं लक्ष स्वतःच्या प्रगतीवर आणि मानसिक स्पष्टतेवर केंद्रित राहील. शनी आणि राहूच्या प्रभावामुळे तुम्ही काहीतरी वेगळं करू पाहाल, पण त्याचवेळी जबाबदारीने वागण्याची देखील गरज आहे. नवीन संकल्पना मनात येतील आणि त्या प्रत्यक्षात उतरवण्यासाठी वेळ आणि साधनं देखील मिळतील. बुध आणि शुक्राच्या योगामुळे सामाजिक जीवन सक्रिय राहील. तुम्हाला भेटणाऱ्या लोकांकडून तुम्हालाच प्रेरणा मिळेल. काही निर्णय स्वप्नवत वाटतील, पण तुमच्या बुद्धिमत्तेने त्याचं रूपांतर वास्तवात करता येईल. पद्धतशीर विचार करावा आणि प्रयोगशीलतेच्या मिश्रणाने हा आठवडा तुम्हाला यशकारक ठरणार आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांना हा आठवडा काही नवीन मार्ग उत्पन्न करू शकतो. विशेषतः जे डिजिटल संशोधन, माहिती तंत्रज्ञान, शिक्षण, सल्ला किंवा समाजकार्य या क्षेत्रात जे कुंभ राशीचे जातक काम करत आहेत त्यांना नाविन्यपूर्ण कामगिरीसाठी नवीन संधी मिळतील. ऑफिसमध्ये तुमची बुद्धिमत्ता, संयम आणि पुढाकार घेण्याची वृत्ती यामुळे वरिष्ठांकडून प्रशंसा होईल. जर नोकरीत बदल किंवा नवीन जबाबदारी मिळवण्याचा विचार करत असाल तर त्याकरता गुरुवार नंतरचे दिवस अनुकूल आहेत. व्यवसाय करणाऱ्यांनी नवीन मार्केटिंग आयडिया वापराव्यात. पार्टनरशिप पारदर्शक व्यवहार ठेवावा. आर्थिकदृष्ट्या कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात घडामोडी सकारात्मक असतील. थोडाफार अतिरिक्त पैसा हातात येईल. जुने व्यवहार पूर्ण होतील. इलेक्ट्रॉनिक्स, टेक्नॉलॉजी व तांत्रिक सेवा यामधून काही अप्रत्यक्ष लाभ ह्या आठवड्यात होऊ शकतात. जिथे अनेकांनी नकार दिला असेल तिथे तुम्ही योग्य नियोजनाने फायदेशीर निर्णय घेऊ शकाल. तरीही खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. घरगुती उपकरणे, प्रवास व तांत्रिक कोर्स यासाठी काही रक्कम ह्या आठवड्यात खर्च केली जाईल. शेअर बाजार किंवा क्रिप्टोसारख्या अस्थिर क्षेत्रांमध्ये ह्या आठवड्यात अधिक काळजीने गुंतवणूक करा किंवा शक्यतो न केलेली बरी. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात नवा बहर जाणवेल. बौद्धिक पातळीवर जुळणारा जोडीदार आकर्षित करू शकतो. आधीच नात्यात असलेल्या व्यक्तींना एकमेकांसोबत नवीन काही शिकण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. एकत्र काही वाचन, सहल किंवा कार्यशाळा यामुळे नातं अधिक घट्ट होईल. विवाहित व्यक्तींना जोडीदारासोबत थोडा अधिक वेळ घालवण्याची आवश्यकता आहे. वाद झाल्यास लगेच उत्तर देण्याऐवजी मौनम सर्वार्थ साधनम हे ब्रीद समोर ठेवा. आठवड्याच्या शेवटी प्रेमात लाघवीपणा, समजूतदारपणा आणि परिपक्वता वाढणार आहे. कौटुंबिक जीवनामध्ये कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात घरातील वातावरण सुसंवादी असेल, पण काही तांत्रिक किंवा दैनंदिन प्रश्नांवरून थोडासा असमाधानाचा सूर येऊ शकतो. घरगुती निर्णयामध्ये तुमचं म्हणणं महत्त्वाचं असेल, त्यामुळे इतरांशी चर्चा करून निर्णय घ्या. वडीलधाऱ्यांशी सुसंवाद ठेवा. विशेषतः आर्थिक किंवा सामाजिक बाबतीत त्यांचा सल्ला जरूर घ्या. भावंडांशी जुने गैरसमज मिटवण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. काहींना घरासंबंधी नवीन योजना, उदाहरणार्थ नवीन घरात शिफ्ट होणे किंवा घरातील कामकाजात बदल करणे आदी गोष्टी तुम्ही ह्या आठवड्यात करू शकता. एकत्रित जेवण, सहलीचा बेत किंवा छोटं कौटुंबिक सेलिब्रेशन यामुळे आपापसातील संबंध अधिक वृद्धिंगत होतील. आरोग्य व मानसिकदृष्ट्या ह्या आठवड्यात शरीराच्या तुलनेत मानसिक स्तरावर अधिक भर देणं आवश्यक आहे. मेंदू सतत विचारात गुंतलेला राहील. झोपेच्या वेळा निश्चित करा आणि डोळ्यांवर ताण येणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. पाठीचा ताण, डोकेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो. आहारामध्ये फायबर्सचे प्रमाण वाढवा. योग, प्राणायाम आणि ध्यान यामुळे शांतता मिळेल. सामाजिक माध्यमांपासून वेळोवेळी ब्रेक घ्या. झोपेआधी तीस मिनिटं मोबाईलपासून स्वतःला दूर ठेवा. तुमचं मन सर्जनशीलतेने भरलेलं आहे, त्यामुळे सकारात्मक कलाकृतीत गुंतणं हेच तुम्हाला मानसिक औषध असेल. कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे चार व सात, अशुभ अंक आहे दोन व तटस्थ अंक आहे सहा. तर कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे जांभळा व गडद निळा, अशुभ रंग आहे गडद पिवळा व शुभवार आहेत बुधवार व शुक्रवार. व कुंभ राशीसाठी शुभ दिनांक दहा व बारा जुलै. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी एखाद्या विद्यार्थ्याला धातूचे पेन किंवा पाण्याची बाटली भेट द्या. त्यामुळे बुधग्रह प्रसन्न होईल आणि तुमची विचारशक्ती तीव्र होईल व संवादात तुमचा प्रभाव वाढेल.